लग्न संस्थांपेक्षा हल्ली ऑनलाईनच्या जमान्यात शादी आणि मॅरेज ॲप सारखी साधनं मिळाल्यानं मुलींच्या आणि मुलांच्याही आई-बाबांचे जोडे कमी झिजू लागलेत. पण हे सगळं ऑनलाईन होत असताना जर ऑनलाईनच फसवणूक झाली तर? सध्या अशा गुन्ह्यांमध्ये सर्रास दिसून आलेली वाढ पाहायला मिळते. Shaadi.com, matrimony sites यांसारख्या साईट्सवर ओळख करून घेऊन लाखोंचा गंडा घालण्याची प्रकरणं गेल्या काही दिवसात चांगलीच वाढली आहेत. याचा फटका मात्र सर्रास मुलींना बसताना दिसतोय. असंच एक प्रकरण पुण्यातून समोर आलंय. काय आहे हे प्रकरण, कोण आहे हा आरोपी आणि त्यानं नेमकं मुलींना कसं फसवलंय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Shaadi.com या वेबसाईटवरून फसवणूक होण्याच्या घटना अलीकडच्या काळात समोर आल्यात. या साईटचा वापर लग्नापेक्षा फसवणुकीसाठी जास्त केला जात असल्याचं ही वेळोवेळी दिसून आलंय. मुली असोत मुलं असोत त्यांच्या लग्नासाठी यांसारख्या मॅट्रिमोनी साईट्सवर त्यांचं नाव रजिस्टर करतात, त्यांची सगळी माहिती देतात आणि या माहितीचा उपयोग कोणा एका गुन्हेगारानंच केला तर? नेमकं काय आहे हे प्रकरण आणि पोलिसांना या गुन्हेगाराला पकडण्यात कसं यश आलंय, सविस्तर जाणून घेऊया. Shaadi.comच्या वेबसाईटवर बदललेल्या नावानं नोंदणी करून तब्बल 25 महिलांची फसवणूक करीत त्यांचे आर्थिक आणि शारीरिक शोषण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं या तरुणाला गजाआड केलंय. त्याच्याकडे पोलिसांनी केलेल्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा लव जिहादचा प्रकार आहे का याचाही तपास केला जातोय. फिरोज निजाम शेख, वय 32, या मिठानगर कोंढवा पुणे येथे राहणाऱ्या या आरोपीला कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्यानं घटस्फोटित विधवा महिलांना टार्गेट करत त्यांची फसवणूक केल्याचं चौकशीतून समोर आलंय. आता हे प्रकरण कसं उघड झालं ते पाहूया. कोल्हापूर शहरातील एका घटस्फोटित महिलेनं Shaadi.com वर नाव नोंदणी केली होती. त्यावरून तिचा मोबाईल नंबर मिळवून फिरोज शेखनं लग्न करण्याची तयारी दर्शवली. महिलेच्या घरी येऊन त्यानं इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्याचं सांगितलं. त्यानंतर ओळख वाढवून शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडलं. व्यावसायिक अडचण असल्याचं सांगून त्यानं वेळोवेळी महिलेकडून 1,69,000 रुपयांची रोकड आणि 8,25,000चे दागिने उकळले. लग्नाचा तगादा सुरू होताच त्यानं ब्रेन ट्यूमर झाल्याचं सांगत महिलेला टाळण्यास सुरुवात केली. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच संबंधित महिलेनं 10 जानेवारीला जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. कोल्हापूर पोलीस पथकानं पुण्यातील कोंढवा येथून संशयिताला अटक केली. त्याचं एक लग्न झालं असून कुटुंबात पत्नी आणि 2 मुलं असल्याचं समोर आलंय. फिरोज महिलांसोबत संवाद साधत असे आणि हळूहळू त्यांच्या भावनांचा फायदा घेत असे.
प्रेम संबंध निर्माण करून तो महिलांना लग्नाचं आमिष दाखवत असे. त्यानंतर तो व्यावसायिक अडचणींचं किंवा ब्रेन ट्युमर असल्याचं कारण देऊन महिलांकडून पैसे आणि दागिने उकळत असे. फिरोज शेखनं विविध नावांनी शादी.com वर नोंदणी करून अनेक विधवा आणि घटस्फोटित महिलांना टार्गेट केलं. त्यांनी त्यांच्याशी ओळख वाढवून प्रेम संबंध प्रस्थापित केले आणि आर्थिक फसवणूक केली. त्याच्या या कृत्यांमुळे अनेक महिलांचं आर्थिक आणि भावनिक नुकसान झालंय. बऱ्याचदा या मॅट्रिमोनी साईटची प्रायव्हसी पॉलिसी असूनही असे गुन्हे घडतात. हे गुन्हे टाळण्यासाठी स्वतः मुलींनीच काय खबरदारी घ्यायला हवी हे आता पाहूया. सगळ्यात आधी तर मुलींनी पर्सनल इन्फॉर्मेशन सुरक्षित ठेवायला हवी. आधार क्रमांक, पॅन कार्ड तपशील किंवा आर्थिक माहिती यासारखी संवेदनशील वैयक्तिक माहिती प्लॅटफॉर्मवरील कोणाशीही शेअर न करण्यास शहाणपण आहे. जोपर्यंत त्या व्यक्तीच्या हेतूबद्दल खात्री होत नाही तोपर्यंत पत्ता, कामाचं ठिकाण किंवा दैनंदिन दिनचर्या शेअर करणं टाळल्यास स्वतःपुरता का होईना या गुन्हेगारीला आळा घालता येऊ शकतोय. आता बऱ्याचदा असं होतं की यासारख्या मॅट्रिमोनी साईट्सवर अनेक प्रोफाईल्स हे आदर्श असतात. आता अर्थात आदर्श असणं हे चुकीचं नाही, पण एखादा व्यक्ती इतका परफेक्ट कसा असू शकतो? तो जर परफेक्ट असला तर कुठेतरी गोम आहे हे ओळखायचं. जर एखादं प्रोफाईल खूप परफेक्ट वाटत असेल तर सावध राहणंच चांगलं. उदाहरणार्थ उच्च शिक्षण, संपत्ती, जास्त पॉलिश केलेले फोटो असं काही असेल तर कोणतीही पडताळणी केल्याशिवाय या व्यक्तींच्या लफड्यात पडायचंच नाही. जर एखादी व्यक्ती खूप लवकर भावनिकरित्या जोडली गेली किंवा गरजेपेक्षा जास्त प्रशंसा करत असेल तर तो रेड फ्लॅग असू शकतो. पैसे, भेटवस्तू किंवा आर्थिक सहाय्यासाठी विनंत्या हे फसव्या वर्तनाचं मजबूत संकेत आहेत. असं जर काही आढळलं तर लगेचच अलर्ट मोडवर गेल्यास ही फसवणूक थांबू शकते. या सगळ्या गोष्टींमध्ये पडण्याआधी त्या प्रोफाईलची माहिती तपासणं, त्याची बॅकग्राऊंड चेक करणं हे आवश्यक आहे. मग ती त्याच्या कोणत्याही सोशल मीडिया हँडल्सवरून, अर्थात ती जर व्हेरीफाय असतील तर मिळू शकेल. ती तपासून काही वेगळं आढळलं नाही तर पुढे जाण्यासाठी ग्रीन फ्लॅग मिळू शकतो. यांसारख्या मॅट्रिमोनी साईट्सवरून जर कोणी लग्नाबाबत झटपट निर्णय घेण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर तो नक्कीच रेड फ्लॅग आहे. फसवणूक करणारे अनेकदा परदेशात काम करण्याचा दावा करतात आणि त्यांना आर्थिक मदतीची आवश्यकता असलेल्या बनावट परिस्थिती निर्माण करतात. ते डॉक्टर, अभियंते किंवा व्यवसाय मालकांसारखे उच्च दर्जाचे व्यावसायिक म्हणून उभे राहू शकतात. आताच्या काळात सगळं काही ऑनलाईन झाल्यामुळे ऑनलाईन मॅरेज प्लॅटफॉर्म असू शकतात, पण त्यांची प्रायव्हसी पॉलिसी काय आहे, ते ट्रस्टवर्दी आहेत की नाही, त्यांचा रेटिंग स्कोअर काय आहे, या प्लॅटफॉर्म्सवरून याआधी कोणाची फसवणूक झाली आहे का, झाली असेल तर ती कशी झाली, हे सगळं तपासणं या प्लॅटफॉर्म्सवर रजिस्टर करण्या अगोदर आवश्यक आहे. ही तपासणी जर केली आणि या टेस्टमध्ये जर हे प्लॅटफॉर्म पास झाले तर पूर्णतः सावध राहून यावर रजिस्टर करणं हे सेफ आहे. नाहीतर हा फिरोज शेख सारखा दुसरा कोणी या प्लॅटफॉर्मवर ऍक्टिव्ह गुन्हेगारीचं नेटवर्क पसरायला वेळ लागणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आताच्या काळात लग्नासाठी लग्न संस्था सेफ आहेत की मॅरेज साईट्स? या फसवणुकीबाबत वेळोवेळी सावध असूनही यांसारख्या गुन्ह्यांमध्ये अजूनही वाढ का होते?
यामागे कुठेतरी आपल्या भारतीय मुला मुलींचं चुकतंय का? या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस काय करतायत? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.